मांजरेवाडी धर्म गावातील अल्पवयीन मुलीचं अपहरण, अत्याचार आणि नंतर निर्घृणपणे खून केल्याप्रकरणी नराधम आरोपीचं घर अज्ञातांनी पेटवून देण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून आरोपीला फाशी देण्याची मागणी होतीये. मांजरेवाडीतील संतापजनक घटनेनंतर शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी नराधम आरोपीच्या घरासमोरील ट्रॅक्टर पेटवला. घराच्या खिडकीतून आगीचे बोळे आत फेकल्यानं आग घरातही लागली. यावेळी पोलिसांसह अग्निशमन दलाच्या गाडी दाखल झाल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. आरोपीच्या घरासमोर दोन पोलिसांचा बंदोबस्त तैनात करत आरोपीच्या घराला संरक्षण देण्यात आलंय. गावात सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नाहीतर गाव शांत बसणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. खेड तालुक्यातील मांजरेवाडी धर्म येथील अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून अमानुषपणे दगड डोक्यात घालून खून केल्याप्रकरणी या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. आरोपीला जलद गती न्यायालयामार्फत फाशीची शिक्षा होण्यासाठी मांजरेवाडी ग्रामस्थांनी कॅन्डल मोर्चा काढला होता. आरोपी नवनाथ मांजरे या नराधमानं अल्पवयीन 17 वर्षाच्या मुलीला गाडीवर बसवून शेतात नेऊन बलात्कार केला. तसेच तिचा दगडानं ठेचून अमानुषपणे खून केला. पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह भीमा नदीच्या पाण्यात टाकला. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय.